अभ्या, अरे तुझा इंग्रजीचा अभ्यास झालाय का?
हो, झालाय की. वय पाहिजे का तुला? अगं मग सकाळीच मागायचं नाहीस वय.
अरे कामात वेळ नाही मिळाला, आत्ता दे की, शाळा भरसवर लिहिते पडदेशी.
बर.
ज्योते, अगं तुझी झाली का ग इंग्रजीत लिहून? मला दे ना वही.
अगं मीच कुणाची तरी भेटत्या का बघत्या.
लगा अभ्या, मी सकाळपासून वही पूर्ण केली असती तर मी माझ्या ज्योतीला दिली असती.
हां,
इक्या, तुझी झाल्या ना वही, दे की.
अरे सगळ्या आल्यालाच फावड्यान घेतल्या, ते गलीत बसले.
म्हणजे मी एकटाच राहिलो होय.
रेशमे, केवढ्यावर वाटून घे की वय.
हो चालतंय की, माझं काहीच म्हणणं नाही.